तर चला आता आम्ही चाललोय बाजारामध्ये.
सर जर
तर थोडंसं सामान पण आणायचं आहे मला. आणि
ते बंद केलं का सगळं?
आमचं सुद्धा संपलंय सामान. काय असेल टिकली पावडर ही ती सगळं संपलंय आमचं.
ह्या केले सगळं.
तर ती पण आणायचं आहे आणि थोडंसं आणखीन आणायचं. तर आणल्याच्या नंतर दाखवते. बाजारात जायचं आहे आम्हाला. आता बाजारात चाललोय आम्ही.
व्हिडिओ पण काढू है ना, व्हिडिओ पण तिथंच काढू.
काढायचा का व्हिडिओ बाजारात गेल्यावर?
ती चावी घे.
ए ती वराडलेली ही सगळं व्हिडिओ काढायचा, पण ह्यांनी थांबवलं पाहिजे तिथं तरच काढायचा.
आणि पप्पा ते शॉर्टकट नाही जायचं बरं का.
उडीद डाळ आवं ते ह्याला लागती ना आम्हाला इडल्या ही करायला.
सिंगल डाळ, काळं अस्त्र,
डाळ पण संपली उडीद डाळ.
बॉबी दोडका, बोंबील दोडका.
नाही बाया बोंबील नको. ती नाही का बॉबी असतात बाजारात, ती दोडका बॉबी त्या दिवशी तळलं होतं तर लय आवडलं होतं माहीला.
मी आणलं तरी टाक बाटली.
आणि आम्हाला पण आणायचं ना टिकल्या, माहीला बटणं.
कशात वत्ती ती आहे?
आ
कशाची
बोंबील म्हणजे ती माशाचा वाळलेला प्रकार असतो एक, त्याला बोंबील.
ती ती कशावर म्हणतात
खारा मासा.
ती बॉब्याला बोंबील म्हणतात.
खरंच
ते बोंबलाचा वास आला तर त्या दिवशी मला माहीला घरात नुसतं हो काय आले नाही झालं, तर कुणी तळलं भाजलं होतं काय माहिती.
चले बस.
झाडातली सगळी घाण काढली बघ, लय भंगार झालं.
अहो सावलीला बाबाची रिक्षा कुठं तरी.
लय हवस आहे काय दारू पिणाऱ्यांचं बघा काय चाललंय संसाराचं.
काय चाललंय?
तुम्हाला लईच हवस आहे, सारखंच म्हणतात रिक्षा अशी देणार तर आणून आणि इथं गटारीत पडणार आणि तिकडं पडणार आणि तिकडं हे करणार आहे. त्यांना लईच मजाच वाटते या दारू प्यायल्यावर.
रातच्याला तर लय पी.
हा
रातच्याला तर लय पी.
आणि तुम्ही पिऊन जरी पडला तर कोण आणायचंय तुम्हाला उचलून? मला येतंय का उचलून आणायला? ती काय मला स्वतःलाच उचल, मलाच उचलायला दोन माणसं लागतात, ह्यांना कोण उचलायचंय?
रिक्षा तिची पाठवून
कुणाला रिक्षा पाठवून देऊ? ती पण म्हणते ना एकदा आणू दोनदा आणू 10 वेळा काय आणू ह्याला जाऊन पडू द्या राहू द्या तसा. ती तर सुधीवर आले. <laughs> ते तर लय विचित्र आहे. <laughs>
रिक्षावाल्याला म्हण तुम्हाला काय भाडं मिळालं की म्हणता.
उचलून आणा हाय का नाही? हा बाया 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 जागा पुराणा त्या स्कूटीवर. <laughs> चला आता आम्ही जातो बाजारात.
जागा करू ना.
बघा काय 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 घेतोय आम्ही आज. लय दिवसात ना इकडं पार्कला न्यायला शिवामृतला फिरायला न्यायला ना, त्याच्यावर आज काढलंय माहीच्या पप्पांना आम्हाला.
तुमची हवा दमली बाया.
एक महिना झाला असेल बघा कंटिन्यू, एक महिन्यानं घराबाहेर निघले.
सावली बघ किती गडद.
मग काय
गार वाटत.
इथं लय भारी वाटतंय. मी हिरवळ इथं बसन.
उतर चल, उतर उतर.
हा उतरू का? खरा उतरन मी,
दिवसभर हालायचं नाही.
नाही हालत मी दिवसभर.
डबा आणून देतो, पोत आणून देतो.
कशाला आता जेवले मी, आता जेवायची पण काही गरज नाही.
अगं पोत डबा बसाय नको का?
कशाला पोतन डबा लागतोय?
मग डबा
हा डबा. <laughs> मला मग भीक मागायला होतंय माहित बाप्पा.
आणि मग व्हिडिओ चालणार की आता काय म्हणायचं, दवाखान्याला पैसे नाही तर.
पैसा नाही तर म्हणून भीक मागू का मी?
हा
युट्यूबवर मागितलंय. <laughs> नाही युट्यूबवर तशी मदत मागितली, सॉरी बर का, बऱ्याच जणांना राग येतो असं म्हणलं की.
कुठलं की बघ, कुठलं की आहे कसला डबा आहे?
माहिती पप्पा म्हणतात तिथं जर्मलचा डबा आणून देतो, जर्मलचा डबा आणि पोता आणून देतो आणि बस म्हणते तिथं.
डबा नाही ग,
मग काय आता काय म्हणलं, व्हिडिओ चालू होता, डबा डबा करत होतो, डबा आणून देतो जर्मलचा <laughs> बस तिथं.
डबा म्हणजे जर्मलचा नाही, भांड लागतं जर्मल.
अहो वेळ आली ना तर ती सुद्धा करावं लागल, लाजाय नाही लागायचं माहित आहे का? वेळ आली तर ती सुद्धा करावं लागल.
मग त्याच्यात चिलर टाकायची आधी राबवून
वाजवत बसायचा चिल्लर टाकून आहे ना.
येईल ते हे ग माय म्हणायचं. हो.
मी काय पण करल व्यवसाय, माहित आहे का? भीक मागत बसण्यापेक्षा काय काम करल मी.
तर इथं बघू शकताय तुम्ही माहीला आणि माहीच्या पप्पांना मी लावलंय की टिकल्या बघायला. टिकल्याची पाकिटं म्हणलं आहेत का बघावं, पण टिकल्याची पाकिटं काही भेटली नाही मला. टिकल्याची डबी भेटली एक छानपैकी आणि मग ती पण घेतली मी टिकल्याची डबी.
पिना द्यावं मावशी दोन पिना पिना.
ती ना ती खालची गोल जाळी ती कितीला?
या दोघांना मी काय लावलंय टिकल्याची पाकिट हुडकायला.
ती नाही, ती खालची खालची तुझ्या खालची.
वाव गुलाबाचं फूल.
तर नंतरून येता येता इथं बाजारमध्ये आलो आम्ही, शिवशंकर बाजारमध्ये, आणि तिथून आम्ही सगळा किराणा तिथूनच घेतो. तर माहीनं ब्रश आणला होता दाखवायला मला आणि माही म्हणत होती की ओरिओचे बिस्किटच्या पुढे घ्यायचं का, तर म्हणलं घ्या. मग माहीच्या पप्पांनी ती सामान आणलं होतं. तर असंच इथूनच किराणा दरवेळेस नेत होतो आम्ही. आणि मी काय खाली उतरत नाही, मी रिक्षातच असते, कारण की माही आणि तिचं पप्पा जी पाहिजे ती घेऊन येतात आणि माहीला दाखवलं की बरोबर माही जाऊन ती वस्तू घेऊन येते, त्यामुळं मला काही टेन्शन नसतं एवढं हे. तर बघा.
नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आम्ही दुपारी बाजारात गेलेलो, तुम्ही बघितलंच. तर आता आम्ही काय काय खरेदी केली ती तुम्हाला दाखवायची बरं का. मला मेन म्हणजे महत्त्वाच्या खरेदी मी दाखवते तुम्हाला. तर पहिली खरेदी तुम्हाला दाखवते. उडदाची डाळ आणली बघा, ह्याला इडल्या करायला ती लागते उडदाची डाळ. दुसरी खरेदी खाण्यापिण्याच्या, दुसरी खरेदी ही बॉबे आणल्यात आणि ही दोडकं. त्या दिवशी गेल्या वेळेस आम्ही बाजारात गेलतो ना, त्याला बरेच दिवस झाले, त्यावेळेस आणलं होतं, ती संपलं होतं, मग हे आणलं. पावसाळ्यात खायला भारी लागतं तळून हे. नंतरून ओरिओचं बिस्किट आणल्यात 2. आता दाखवते खरेदी तुम्हाला. नंतरून शॅम्पूच्या पुड्या आणल्यात एवढ्या. ही शॅम्पू, डव शॅम्पू. मला तर कुठल्याच ह्याने काय फरक पडत नाही. मी काय शॅम्पू असू, साबण असू, काही पण जी दिसल ती डोक्याला लावत असते, असं आहे. कुठली पण शॅम्पू, असं नाही की एक कुठली शॅम्पू आहे ती मी वापरते, असं नाही काय. मी कुठलीही शॅम्पू वापरते. संतूर साबण असला तर ती साबण पण कधी कधी शॅम्पू नसल्यावर डोक्याला लावते, असं काही नाही माझं. मी की कुठली शॅम्पू वापरते आणि कुठलं तेल कधी लावलं कधी नाही लावलं, 4-4 दिवस तर डोकं नसतं विचारलेलं. तर माहीसाठी ही आणि माझ्यासाठी एक बटनचं पाकिट आणलं आहे. आमची बटणं सगळी खराब झाली, म्हणजे अशी ह्याचं आहे ना, ही सगळं लबरा निघून गेलं त्या, त्यासाठी ही 2 पाकिट आणली 10-10 रुपयाची. नाही 20 रुपयाला म्हणली ती बाई, है ना. ही तर आपण शिवरात्रीत घ्यायला पाहिजे होती ही पाकिट असली, 10 रुपयाला एक होतं आणि त्या बाईनं 20 रुपयाला ही दिले पाकिट एक, 20 रुपयाला. आणि शिवरात्रीत 10 रुपयाला एवढं पाकिट होतं, मोठंच्या मोठं होतं अजून ह्याच्यापेक्षा, आहे ना गं, ह्याच्यापेक्षा मोठं होतं. 12 होती वाटतं मला त्याच्यात, अशी अशी 12ची होती, 12ची. आणि अजून दाखवते आता. आणि ही अस्तर आणले मी ब्लाऊजसाठी, आणि ही नेट आणले. वास कसला भारी येतोय ह्याचा. पण ही नेट आहे ना, मला ही नेट वेगळंच वाटतंय जरा, काहीतरी वेगळंच वाटतंय ही नेट. ही नेट आणलंय बघा, आणि ती अस्तर आणलंय. आता ह्याचं काही ब्लाऊज शिवणार नाही. आणि टिकल्याचे डबे आणले बघा, मोठीच्या मोठी आणली आता ह्यावेळेस. पहिली बारकी होती, ह्यावेळेस मोठीच्या मोठी आणली. डब्या पण लय भारी आहेत, एकदम मस्त अशा. ही माहीच्या पप्पांनी त्यांनी शोधून काढली. नंतर ही लेस आणली बघा, एवढीच आणली, 10 रुपयाची लेस आणली. बंडल नाही आणला जास्त मोठा, 10 रुपयाचीच आपली लेस आणली. आणि भारी लेस आहे, म्हणलं घ्यावंच. तुम्हाला दाखवायचं आणखीन काय काय मला.
आणि ही मेहंदीच्या 2 पुड्या आणल्यात. तर ही कशासाठी आणल्यात, हे मी म्हातारी झाले <laughs> ती लावायचंय मला. ही मेहंदी हीच लावते मी, दुसरी लावली का नाही डोकं दुखतंय माझं लय. ही 5 मिनिटात धुवायची आपली, टेन्शन नाही. आणि ही पिना किती पण आणा बघा, पिना किती पण पिना आणल्या तरी पुरतच नाही, तर लगेच जिकडं तिकडं जातात आहे. कधी आता माहीच्यात शाळेत आता दिंडीचं ह्याचं कार्यक्रम असतात, साड्याही घालायचं असते, त्यावेळेस लागतात पिना. माहीसाठी ब्रश तिनेच घेतलाय ब्रश, हे बाजारमधनंच आणलंय सगळं आणि बाकीचं बाजारामधनं आणलं. आणि मशीनसाठी मी दाब आणलाय, सिंगल दाब आणलाय. आणि ही यादी आणि आणखीन राहिले की एक दाखवायचं. आणि घर पुसायला रायझॉल आणलंय. तर एवढी खरेदी केली मी. अयो आणखीन राहिले थांबा. तर हे कच्चा मसाला, हे कच्चा मसाला आणलाय. कच्चा मसाला आमच्या इकडं आहे का नाही सगळं एकत्रच देतात. तर ह्या बाबाने आहे ना ते तोळ्यावर दिला, ही 20 रुपये तोळा, तर ही 2 तोळा आहे. आणि ही छटाकावर दिलाय 60 रुपये छटाक. बघा आम्हाला कसा परवडला का नाही परवडला सांगा. तुमच्याकडे मसाला कसा आहे ती सुद्धा सांगा. मला तर वाटतंय की नाही परवडला मसाला मला. आणि दुसरी गोष्ट, ही भांड्याचा काते आणलाय मी भांडी घासायला. कधी बी जाऊ दे भांडी घासाय घेऊनच येते मी, काय ना काय काय ना काय, घर पुसाय भांडी घासाय काय असतंय सारखं. तर चला आमची खरेदी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माही खाती इकडं साईडला भेळ खाती, तर नक्कीच सांगा माझी एवढी सारी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली मी केलेली. एवढी शॉपिंग आहे बघा, एवढी शॉपिंग केली होती. तरी तुम्हाला सांगते महत्त्वाचं म्हणजे मेन झाडू राहिले. माझ्या झाडूची तर अवस्था तुम्हाला दाखवते, असली बेकार झाली ना. अयो बाई आता वाकावं लागतंय मला लई. तर झाडू तर माझं <laughs> कसं झालंय 3 तिगाडा 9 बिगाडा, ते झाडूच भेटलं नाही मला. त्यामुळं असा झाडूच पाहिजे मला, ती तसलं भुसकट निघायचं नाही पाहिजे. ही असं झाडू आणलेलं मी, ती झाडू लय भारी आहेत, पण नव्हतंच. आम्ही दरवेळेस जातोय बघतोय झाडू, पण नव्हतंच. हे आम्हाला बाजाराच्या तिथंच भेटलं होतं, पण आम्ही तिथंच जातो बघतो दरवेळेस, पण नव्हतंच झाडू. म्हणलं एकदाच घ्यावं 2-4, 50-50 रुपयाला एक झाडू आहे तो. म्हणलं एकदाच घ्यावं 2-4, भारी आहेत ती झाडूच, कारण त्याचं भुसकाट निघत नाही, काय नाही काय नाही. फड्याचं झाडू आहे ती, किरसुनीला जी फडा असतो ना तीच फडा त्या झाडूला आहे, त्यामुळे मला ती लय आवडते झाडू, म्हणून मी तीच झाडू बघते. आणि त्याने इतकं स्वच्छ घर निघतंय का नाही, फुफुटासुद्धा राहत नाही. आणि त्या प्लॅस्टिकच्या झाडूनं त्या दुसऱ्या झाडूनं फुफुटा राहतोय घरात, म्हणून मला नाही आवडत ती, म्हणून मी त्या झाडूचीच वाट बघते. तर चला बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ? लय मोठा झाला 4-5 मिनिटाचा. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्स करून सांगा, आणि माझी शॉपिंग पण. बाय सगळ्यांना.